कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
ईदला भाजप गरीब मुस्लिम बांधवांना सौगात ए मोदी किटचं वाटप करणार आहे. तर शेअर्सची विक्री न करताही तुम्हाला पैसे मिळू शकतात, कसे ते जाणून घेऊ. तर लोकसभेत वित्त विधेयक संमत झालंय, ते पावसाळी अधिवेशनात मंजूर केलं जाणार आहे. संयुक्त राष्ट्रात काश्मीरच्या मुद्द्यावरून भारताने पाकला पुन्हा फटकारलंय. तर आयफोनच्या आयओएस अपडेटमध्ये AIसह नवी फीचर्स मिळणार आहेत. IPLमध्ये इम्पॅक्ट प्लेअरमुळे धावांचा पाऊस पडत असल्याच्या चर्चेवर धोनीने प्रतिक्रिया दिली आहे. तर अभिनेता प्रतीकने बब्बर आडनाव हटवल्यानंतर सावत्र भावाने नाराजी व्यक्त केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 26 मार्च, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भाजप मुस्लिमांना सौगात हे मोदी किट देणार असल्याची. रमजान ईद निमित्त गरीब मुस्लिमांना भाजप मदत करणार आहे. लाखो कुटुंबांना सौगात ए मोदी किटचं वाटप करण्यात येईल. भाजपच्या अल्पसंख्याक विभागाकडून हे किट वाटलं जाणार आहे. अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी ही माहिती दिली आहे. अल्पसंख्याक मोर्चाचे 32,000 पदाधिकारी त्या त्या भागातील मशिदीशी समन्वय साधतील. त्यानंतर 32 लाख गरजू मुस्लिम कुटुंबियांना सौगात हे मोदी किटचं वाटप करतील. सौगात हे मोदी किटच्या वाटप मोहिमेवर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda स्वतः लक्ष ठेवणार आहेत. दिल्लीतील निजामुद्दीन येथून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. गरीब मुस्लिमांना ईदचा सण साजरा करता यावा असा हेतू असल्याचं भाजपने सांगितलंय. सामाजिक सद्भावनेचा संदेश देण्याचा उद्देश देखील या मोहिमेमागे आहे. रमजानच्या काळामध्ये वंचित घटकांना मदत करण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळेच आम्ही हा उपक्रम हाती घेतला आहे. भारतीय नववर्षाची सुरुवात, गुड फ्रायडे, ईस्टर आणि नवरोज या सणांमध्ये अल्पसंख्याक मोर्चा सहभाग घेत सौगात हे मोदी किटचं वाटप करेल असं सिद्दीकी यांनी सांगितलंय. सौगात हे मोदी किटमध्ये खाद्यपदार्थ, कपडे, शेवया, खजूर, ड्रायफ्रूट आणि साखर असणार आहे. याशिवाय महिलांच्या किटमध्ये पंजाबी सूटचं कापड आणि पुरुषांच्या किटमध्ये कुर्ता आणि पायजमा असेल.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शेअर्स न विकताही पैसे कसे मिळवायचे याची. शेअर बाजारात गुंतवलेले पैसे शेअर विकूनच मिळतात असं नाही. तुम्हाला पैशांची गरज असेल तर तुम्ही शेअर्स किंवा बॉन्ड्स तारण ठेवू शकता. या बदल्यात तुम्हाला बँका किंवा NBFC कर्ज देते. देशातील सर्वात मोठी बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाकडून शेअर्सवर 20 लाखापर्यंत कर्ज मिळतं, तर NBFC 1 कोटी रुपयांपर्यंत कर्ज देते. शेअर्सच्या बाजार मूल्याच्या 50 ते 70% रक्कम कर्ज म्हणून घेता येते. वेगवेगळ्या बँकांसाठी कर्ज मर्यादा वेगवेगळी आहे. SBI 50,000 ते 20 लाख रुपयांपर्यंत कर्ज देते. IPA मध्ये गुंतवणुकीसाठी शेअर्सवर कर्ज घ्यायचं असेल तर 10 लाखांची मर्यादा आहे. काही संस्था ग्राहकांना 10,000 ते 1 कोटी रुपयांपर्यंत ऑनलाईन कर्ज देतात. NBFC फक्त NSEच्या ग्रुप 1च्या शेअर्सवर कर्ज देऊ शकते. गेल्या 6 महिन्यात ज्यांनी 80 दिवस व्यवहार केलेत असे शेअर्स ग्रुप 1 मध्ये येतात. स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या आणि डीमॅट खात्यात शेअर्स असलेल्या कोणत्याही व्यक्तीला कर्ज मिळू शकतं. अनिवासी भारतीय मात्र यासाठी पात्र नाहीत. शेअर्स तारण ठेवून देण्यात येणाऱ्या कर्जाचं व्याज हे 9 ते 13% या दरम्यान असतं. याशिवाय प्रक्रिया म्हणूनही काही संस्था शुल्क आकारतात. हे कर्ज 30 महिन्यांच्या कालावधीसाठी दिलं जातं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे वित्त विधेयक लोकसभेत मंजूर झाल्याची. वित्त विधेयकाला लोकसभेत मंजुरी देण्यात आली आहे. या विधेयकात 35 दुरुस्त्या करण्यात आल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. प्राप्तिकर आकारणीत सुटसुटीतपणा आणण्यासाठीचे नवे प्राप्तिकर विधेयक आणले जाणार आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात ते मंजुरीसाठी आणले जाईल. लोकसभेत वित्त विधेयकावरील झालेल्या चर्चेला अर्थमंत्री सीतारामन यांनी उत्तर दिलं. जागतिक पातळीवरील कार्यपद्धतीला अनुसरून नवं विधेयक तयार करण्यात आलंय. सध्याच्या प्राप्तिकर विधेयकातील शब्दसंख्येच्या निम्मी शब्दसंख्या नव्या विधेयकात असणार आहे. लोकसभेने 35 दुरुस्त्यांसह वित्त विधेयकाला मंजुरी दिली. वित्त विधेयकात देशांतर्गत उत्पादनाला चालना देणे, व्यापार सुलभ करणे आणि कर प्रणाली अधिक सुकर बनवणे यावर भर देण्यात आलाय. वित्त विधेयकाच्या मंजुरीनंतर अर्थसंकल्पाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. वित्त विधेयक हे वित्तीय विधेयक असल्याने संसदीय प्रक्रियेनुसार राज्यसभेची मंजुरी ही केवळ औपचारिकता असणार आहे. कर कायद्यांचे सुलभीकरण करणे, किचकटपणा कमी करणे आणि करांमुळे उद्भवणारे वादविवाद कमी करणे या त्रिसूत्रीवर नवे विधेयक आधारित आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारताने पाकला फटकारल्याची. संयुक्त राष्ट्रात पुन्हा एकदा भारताने पाकला फटकारलंय. जम्मू काश्मीरचा मुद्दा पाकिस्तानने उपस्थित केला होता.
यावर भारताने संतप्त प्रतिक्रिया देताना म्हटलं की पाकिस्तानकडे अजूनही काश्मीरचा काही भागाचा बेकायदा ताबा आहे. त्यांनी भारताला हा भाग तातडीने द्यावा. जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग होता, आहे आणि भविष्यातही असेल. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीत शांतता मोहिमांबद्दल खुली चर्चा झाली. पाकिस्तानने काश्मीरचा मुद्दा उपस्थित करताच भारताचे राजदूत पर्वतनेनी हरीश यांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावले. वारंवार मुद्दा चर्चेला आणल्याने काश्मीरवरील दावा वैध होणार नाही, असं राजदूत हरीश यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आयफोनच्या अपडेटमधील नव्या फीचर्सची. ॲपलच्या आयफोन डिव्हाइससाठी नवं अपडेट लवकरच येणार आहे. iOS 18.4चं बीटा टेस्टिंग सुरू आहे. यामध्ये ॲपल इंटेलिजन्स फीचर्स असणार आहेत. महत्त्वाची नोटिफिकेशन हायलाईट करण्यासाठी प्रायोरिटी नोटिफिकेशन. आयफोन 16मध्ये मिळणारं व्हिज्युअल इंटेलिजन्स फीचर आयफोन 15मध्ये मिळणार आहे. याशिवाय भारतीय आणि ग्लोबल युजर्ससाठी एक्सपांडेड लँग्वेज सपोर्ट आणू शकते. यामुळे 8 नव्या भाषांचा समावेश होऊ शकतो. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. IPLच्या 2025च्या हंगामाला सुरुवात झाली. या हंगामात इम्पॅक्ट प्लेयर्सनी सुरुवातीच्या सामन्यांमध्ये इम्पॅक्ट दाखवलाय. दरम्यान इम्पॅक्ट प्लेयरमुळे धावांचा पाऊस पडत असल्याची टीकाही होतीये. इम्पॅक्ट प्लेयरच्या नियमावर धोनीने प्रतिक्रिया दिली आहे. धावांचा पाऊस पडण्याला इम्पॅक्ट प्लेयर कारण नाहीत. खेळाडूंची मानसिकता बदलली आहे आणि परिस्थिती सुद्धा फलंदाजांसाठी अनुकूल झाली आहे. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेता प्रतीक बब्बर याने नुकतंच आपण वडिलांचं नाही तर आईचं नाव लावण्याचा निर्णय घेतलाय. यापुढे प्रतीक स्मिता पाटील असं नाव असणार आहे असं त्याने जाहीर केलं. आता यावर प्रतीकचा सावत्र भाऊ आर्यने प्रतिक्रिया दिलीय. आर्यने म्हटलं की मी नाव बदलू शकतो पण अस्तित्व नाही, कायम बब्बर म्हणूनच वावरणार आहे. हे होतं देशातील नंबर 1 Marathi news website e sakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.